ले कोई सुनना ले, चन्ना ले, चन्ना ले कोई चन्ना ले, हम नहीं, मैं दूर जमाने पर नहीं, धीरे धीरे बोल कोई सुनना ले, सुनना ले कोई सुनना ले. चला लवकर लवकर या गाड्या पकडून. कोणाला कोणाला पहिली गाडी भेटली या लवकर लवकर. कोणतरी पहिल्या गाडीने आलेला आहे. साईरामला भेटली पहिली गाडी. बाबाजीला काही पहिली गाडी भेटली नाही अजून. काय बाबाजी? बाबाजी कुठं हरवलं काय माहिती, गाडीच भेटली नाही बाबाजीला. धन्यवाद साईराम, स्वागत आहे तुमचं Krutika recipesमध्ये. सुस्वागतम कृतिका बाळा, नमस्कार. साईराम काका नमस्कार हो. साईराम काका, चहा झाला का तुमचा? स्वागत आहे तुमचं रेसिपी चॅनलमध्ये. नाव आहे Krutika recipes. <laughs> कसं वाटलं साईराम काका मग? कृतिकाचं नाव घेतलं, कृतिकाचाच फोन आला. हो, दुसरी गाडी भेटलेली आहे आपल्या बालूला. स्वागत आहे बालू लाईव्हमध्ये. सुस्वागतम सुस्वागतम. सु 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 वालं स्वागतम नाही, सकाळवालं स्वागतम आहे. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बालू दादा नमस्कार साईरामकडून. अच्छा, पुढून या आणि इकडे स्पीड ब्रेकर पर्यंत जा. इकडे पुढे जाऊन या आणि येताना पुढे स्पीड ब्रेकर पर्यंत जायचं. पुढे जेसीबी लागलाय बघा, तिथपर्यंत जायचं, टर्न मारून यायचं. जा. साईराम, सगळ्यांना गरम गरम उन्हाच्या खूप खूप शुभेच्छा. तापलेल्या तव्यावर बसल्यासारखं वाटतंय. साईराम नमस्कार बालूकडून. साईराम दादा नमस्कार. चला चला गाईज, पटापट पटापट छान छान कमेंट करा. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी होली. होले रे होले, पुरणाची पोळी खा संध्याकाळी आणि उद्या खा मटण मटण मटण. ओ हो मटण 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 मटण. आणि मी बसून घेते इथे बाई, सकाळपासून उभीच हो.
नमस्कार नमस्कार. नवीन आलेले कुठं गायब झाले सगळे? काय टुकूर टुकूर बघून राहिले, कमेंट करत नाहीत, काय नाही, कुठं हरवले? चला लवकर लवकर गप्पा मारा सर्वांनी, फटाफट या, जॉईन करा लाईव्ह. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. Krutika recipe. तव्यावर बसू नका, सगळं गरम <laughs> फ्राय होऊन जाईल, फ्राय गरमच नाही होणार, ऑल फ्राय होऊन जाईल सगळं. एकदा मी गरम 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 स्टोव बसली होती साईराम, चट्टे चाले होते सगळे. एकदा आहे ना माझ्या बहिणीला बघायला नवरा मुलगा आला होता आणि मी आपली छान छोटी होते चौथीला. दुपारची शाळा सुटली, गावातल्या शाळेत होते, दुपारची शाळा सुटली म्हणून आहे ना घरी आले जेवायला. तर पाहुण्यांचा कार्यक्रम चालला होता, जेवण बनवलं होतं आईने, मस्त गरम गरम पुऱ्या बिऱ्या तळल्या होत्या आणि कोपऱ्यात स्टोव ठेवला होता. मला काय माहिती, माझा आपला तो कोपरा फिक्स होता. त्या अंधारात स्टोव ठेवलेला. आई माझी कधी जेवण बनवायची नाही, मीच जेवण बनवायची. आणि त्या दिवशी आईने बनवलं होतं, अचानक पाहुणे आले म्हणून. आईने तिथं कोपऱ्यात स्टोव नेऊन ठेवलाय, गरम गरम पुऱ्या तळलेला, आणि मी जाऊन त्याच्यावर बसली. I I I I I, इतकं भाजलं ना, सगळे चट्टे चाले स्टोवचे सगळे. तर कोणाला सांगू पण शकली नाही, तसंच चोळत चोळत बाहेर पळाली, शाळेत गेली. आणि 8 दिवस मला बसता येत नव्हतं, झोपता पण येत नव्हतं सरळ. सांगू शकत नाही कोणाला कुठं भाजले काय, कारण उद्योगी ना लय छत्रपती, त्याच्यामुळे कोणाला सांगूच शकली नाही मी मला भाजले. आई ग, तसंच सहन केलं हो माय मी. तेव्हापासून माझ्या चांगलं लक्षात राहिलं स्टोवचे चट्टे. बया, काय हा प्रकार हो ना सायराम, कसले कसले प्रकार केलेत मी, काय सांगू नाही शकत हो. लय आडवे तिडवे प्रकार केलेले आहेत मी, म्हणून तर लय छत्रपती आहे मी. एकदा मला म्हशीने ओढलं होतं हो. आमच्या म्हैस नव्हती आमच्याकडे, राणी नावाची गाय होती. आमच्याकडे 5-6 गाया होत्या. आमच्या गाया डोंगरात जायच्या चरायला. तर राणी नावाची गाई आहे ना, तिचं वय झालं होतं म्हणून तिला चालायला यायचं नाही, म्हणून आम्ही तिला घरीच ठेवायचं बांधून, कारण ती डोंगरापर्यंत चालू जाण्याच्या कंडिशनमध्येच नव्हती वयस्कर झाल्यामुळं. हा, आता ही अघोरीपणा. Yes yes. तर तिला घरी ठेवलं. पावसाळा होता जरा, पावड्याला पूर आला होता, सगळे दगड वरती आले होते, मस्त असे खडखडिया झाली होती. आणि तिला आम्ही ना घराच्या आजूबाजूला ते गवत वाढतं ना पावसाळ्यात, तिथं बांधलं होतं. तर आई इतकी शांत गाय होती ना, तिला चालायलाच यायचं नाही, तिच्याबरोबर चालायचं म्हटलं तरी कंटाळा यायचा. तर आई बोलली, जा बाई तिला पाणी पाजून आण. मी आपलं ती चालत नाही म्हणून मला कंटाळा येतो तिच्याबरोबर चालायचा. आता मला उड्या मारायची सवय होती आणि तिला चालायला पण कंटाळा यायचा. सो त्या दिवशी तिला भयंकर ताण लागली होती. मग आपले नेहमीप्रमाणे ही म्हटली हिला काही चालता येत नाही लवकर लवकर, हिच्याबरोबर बोर होते, म्हणून मी काय केलं माहिती आहे का, तिचा रशी असती ना सगळी, ती अशी घेतली आणि कमरेला बांधली आणि थोडी उरली होती ती अशी फिरवत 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 उड्या मारत चालली होती. गाईला पाणी दिसलं वरतूनच जरा, अरे रे रे, गायीने जे पळायला सुरुवात केली ना, मला घेऊन ओढलं, मला पाडलं होता ना, अरे रे रे, रशीत माझा पाय अडकला पडता पडता आणि कमरेला रशी बांधलेली होती माझ्या. हे गायीने मला फरफटत फरफटत नेलं ना, जबरदस्त अख्खी सोलून गेली, पाठीपासून कमरेपर्यंत अख्खी सोलली होती. नशीब मला ती ना पुलातच नेणार होती, जिथं पाणी होतं त्याला, तो आमच्या इकडं पूल येतो मोठा आणि खूप धबधबा जोरात पूर आला होता त्या पुलाला. सगळ्यात दगड अशी खडखडीत उघडी झाली होती आणि चढ होता तिथे, चढावरून तिने मला घसरत घसरत नेलं. नशीब आमच्या बाजूचा मुलगा त्या चढावरून येत होता, खालून वरती येत होता आणि गाई मला ओढून खाली घेऊन जात होती. त्याने उलटी हा हुसकली, तेवढ्यात मी चराट खोललं हो माझ्या कमराचं, तेव्हा वाचले मी, नाही तर तिने मला पार पुराच्या पाण्यात डुबकू डुबकू मारलं असतं. फारच सोलपटली, एवढी सोलपटली का हाडापर्यंत सालटे निघाली होती. इतकी सोलाटली ना, तेव्हापासून जनावरांचा नादच नाही करत मी. इतकी सोलपटली होती. हॅपी होली समू. समूला होलीच्या हार्दिक शुभेच्छा. मिस you Rane गोमाता. आई ग, नाही ती आमची गाई गोठ्यातच गेली बरं का. आम्ही तिला विकली नाही, आम्ही काय नाही, तिला खूप सेवा केली त्या गाईची आम्ही. समू, नाश्ता पाणी झाला का? तुला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुलाच काय, सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी हॅपी होली. रंगो का त्योहार है भाई. सो अशा अशा अनुभव आहेत ना माझ्याकडं, त्याच्यामुळे माझ्या पोरांना वाटतं, यार मम्मी आजी सांग ना ग मम्मीने काय काय कांड केलेत. मग ते आजीसारखं सांगत असते पोरांना काय काय मी उद्योग केले ते. माझ्या पोरांना लय आवडतं मी उद्योग केलेले ऐकायला. काय बॉबी, मम्मी बोलते लय छत्रपती होती. जाऊ द्या मला गायच्या मळू द्या. जा बाबा. पुरणपोळी बनवली का? नाही ग समूह, तुझी वाट बघते. तू ये आज पुरणपोळी बनवायला. सुनबाईच्या हातचीच खायची आहे मला. समूह आज पुरणपोळी बनवायला येणार आहे बरं का समूह. आपल्याला रेसिपी टाकायची आहे. लवकर लवकर ये पुरणपोळी बनवायला. तू बनव, मी व्हिडिओ करणार आणि व्हॉट्सअप याला टाकणार यूट्यूबला. समूह स्पेशल पुरणपोळी. किती वाजता येते का समूह पुरणपोळी बनवायला?
बोला बोला सर्वांनी. जय हो बाबाजी, जय हो बाबाजी. साईराम कुठं गायब झाले? आयला सायरामला पण वडलं का काय? 4 वाजता येते. ओके, चालतंय समू, तोपर्यंत मी तयारी करून ठेवते सगळी. गुळ कट करून ठेवते, कांदा खोबरं भाजून ठेवते, डाळ शिजवून ठेवते. बाकीचं तू आल्यावर कर. एवढं मी सगळं करून ठेवते. मसाला भाजून ठेवते, पीठ मळून ठेवते. पुरण नाही, पुरण मात्र तू कर. फार भारी आनंद झालाय मनाला. परमप्रतापी अपेक्षा वाघ. अहो, अजून लय प्रताप आहेत. हे तर दोनच प्रताप ऐकले तुम्ही. अजून तर लय प्रताप आहेत माझ्याकडं. माझ्या लिस्टमध्ये माझ्या मैत्रिणींना जर अशा जर मैत्रिणी लाईव्हला आल्या ना, काय माझे किस्से सांगतील बाबा मारामारीचे. मी पार केस वळू वळू लोळू लोळू पोरींला मारवायची. इतकी मारायची ना, पोरी आज पण मला भेटल्या बोलतात, बापरे तू कशी डेंजर होती ग, किती मारायची. आमची तर पार केस सोडायची नाही एका पकडली का. माझ्या आता त्या दिवशी नाही का रीलमध्ये टाकले होता मी. त्या मैत्रिणी ती माझी मैत्रीणसारखी माझ्या पोरीला सांगा, तुझ्या आईला डेंजर होती बाय. एकदा केस पकडली तिला राग आला सोडायचीच नाही. वाकवायची केस धरू धरू. माझ्या पोरींना लय आवडतं. आमची मम्मी किती छत्रपती होती, आजही तेवढी छत्रपती आहे. अपेक्षा ग्रंथ लिहा तरी पण होईल. ग्रंथ लिहिला तरी ग्रंथात पानं कमी पडतील. एवढे उद्योग केले मी. लय आता अत्रात बत्राट उद्योग केलेले आहेत मी. समूह 4 वाजता ये बर का पुरणपोळी बनवायला. वाट बघते मी. साईराम, तुम्हाला पुरणपोळी खायची का आज? समूह बनवणार आहे. सुनबाईच्या हातची आज पुरणपोळी आहे. सगळ्या सोशल मीडियावर समूच्या हातची पुरणपोळी फेमस होणार, व्हायरल होणार व्हिडिओ माझा. समूच्या हातची पुरणपोळी खाऊन सगळेजण खुश होणार. होय ग. आता काय बनवलं का डब्यावर न्यायला समूह? ऑफिसला पोहोचली का? साईराम, तुम्ही होळीच्या दुसऱ्या दिवशी आमटी भात. अच्छा, दुसऱ्या दिवशी मटण बनवता का होळीच्या दुसऱ्या दिवशी? आम्ही नाही कधी बनवत बरं का. मी निघू का आता? कुठं जायचंय? अच्छा, पुरणपोळी खायला यायचंय. ओ हो, क्या बात आहे. निघा मग, लवकर निघा. पुरणपोळी बनस तोपर्यंत येशाल. कुरडई पापडी. अगं नाही ना, पापडी पण नाही आणि कुरडई पण नाही. ह्या वर्षी सांगितलं आईला पण. ए बाई, ओढणी बघ चाकात चालली.
बया, पार ते चाकात ओढणी गेली असती हो माय. आणि माझ्याकडे रागाने बघती. भजी हो ग बाई. तू घेऊन ये कुरडई आणि पापडी, भजी करूया आपण घरी. कुरडई पापडी घेऊन ये, माझ्याकडे नाहीये. या वर्षी देणार आहे आई बनवून कुरडई पापडी. काय ना, कुरडया जरा गव्हाच्या करायला थोड्याशा अवघड जातात ना, त्याच्यामुळे मी आईला सांगत असते बनवू नको ग. पण या वर्षी तिने विकत बनवायला टाकल्यात. आम्ही उद्या शिकार करतो आणि त्याचं मटण करतो. कसलं शिकार असते ती? डुकर का? सायराम, डुकराला मारता का? का हरिण बिरीन मारता? रानडुकर मारायला जाता का? कारभारी आनंद झालाय मनाला. अहो, कारभारी आनंद झालाय मला. ससा मी खाल्ला हो मी ससा. ससा खाल्लेला आहे मी. सशाची एक गोष्ट सांगू का? माझी बहीण डिलिव्हरीला आलेली, त्यांच्या इकडे लय ससे असायचे. ती येताना मोठा ससा घेऊन आली होती पाळायला. तो पाळलेला ससा होता. आता ती इकडं आली म्हणून त्या सशाला कोण बघणार म्हणून ती ससा पण घेऊन आली ती. तर आमचं आदलं घर, मधलं घर आणि पाठीमागे एक पडवी होती. त्या पडवीचा दरवाजा उघडा राहिला आणि ससा टुनकून उडी मारून <coughs> आमच्या पाठीमागच्या दाराने बाहेर गेला. कंपाऊंडर केलेलं होतं, काट्याचं कुंपण केलेलं होतं, पण ससा त्याच्यातूनही बाहेर निघाला. मग त्याला कुत्र्याने उचलला मानेला असा आणि नेला पळवून. तर मी बघितला, मी गेले त्या कुत्र्यामागं पळत, त्याने मध्ये रस्त्यात सोडून दिला. पण ससा ऑलरेडी भित्रा असतो. मग त्या ससा घाबरून मेला. आता तो मेलेला ससा काय करायचा? मग आम्ही घरी आणला. माझ्या वडिलांनी त्याला कापला आणि त्याचं मटण केलं. डुक्कर कुठं सापडतं? डुक्कर जंगलात सापडतं ना, जंगली डुक्कर असतात ना. सो त्याचं मटण केलं. मग घरी खायला लागलं डुकराचं, त्याचं सशाचं मटण. बरंच 3-4 किलोचा ससा होता. आणि त्याच दिवशी आहे ना पाचवी होती. <laughs> एक साईडला गपचूप मटण सुकं सुकं शिजवलं आणि पाठीमागच्या दारातून सगळ्यांनी खाल्लं घरच्यांनी. आणि पाचवी पण होती त्याच दिवशी. झालं मग पाचवीला पाहुणे आले ते, त्यांना पुढच्या दाराने वड्या रोट्या. आमच्या इकडे पाचवीला वड्या रोट्या बनवतात आणि इकडं आम्ही पाठीमागच्या दाराने सशाचं मटण खाल्लं. असं म्हणजे मी ससा खाल्लाय, घोरपड खाल्ली बरं का. डुकराचं पण खाल्लं असेल, पण आठवत नाही मला ते एवढं. मी अशी आवडीने खायची नाही. सशाला रक्ताने आंघोळ घालावी लागते.
राजगुरुनगरमध्ये खूप डुकरं आहेत भीमा नदीला. हो ग समूह, पहिली गावात पण लय डुकरं असायची. आत्ता डुकरं कमी झालेत गावाच्या ठिकाणी. नाहीतर आमच्या इकडे आम्ही लहान होतो ना, लय डुकरं असायची. वैद यायचे पकडायला. 4-8 दिवस झाले की वैद्यांची टोळीच यायची डुकरं पकडायला. लय त्यांची कुत्री असायची, ती जाल अशी कुत्री असं ते डुकरांना जाऊनच द्यायची नाही. एवढी डेंजर डुकरं असायची त्यांच्याकडे, ते कुत्री असायची. आम्हाला लय मजा यायची, ते जाळं लावून डुकरं पकडायची. आता नाही, आता गावात डुकरं नाहीत, आता जंगलात डुकरं. काय झालं बालू, सगळं रामायण महाभारत संपलं आणि बालू आला. असं करत करत माझ्याकडे एवढे किस्से आहेत ना गोष्टींचे, बाई बाई बाई, माझं अख्खं पुस्तकच कमी पडल. 200 पेजेस, 500 पेजेस, 1000 पेजेस पण कमी पडतील. बाई ग, सक्षम बोलला मला घ्यायला येऊ नको मम्मी. आज होळी खेळायची आम्हाला शाळा सुटल्यावर. मी एकटा येईल अर्ध्या तासाने घरी. म्हटलं चला ब्यात गेली. आता मला घरी जाऊन जेवण बनवून खायचंय. मी वाढावपणा केला, मला असं उशीरपर्यंत आज ट्रेनिंग होतं, तरी पण मी आलूचे पराठे बनवले सर्वांना गरम गरम. तुमच्याकडं करंट लावतात का? आमच्याकडं नाही. आता करत असते, आता पण गावात डुकरच नाहीत. आता आमच्याकडे डुकरं बिकरं नाही आहेत. पहिले खूपच डुकरं होती. आता मला घरी जाऊन मस्त ते आलू पराठा बनवायचा गरम गरम आणि मग खायचा जेवायला. ते देवा, चुकच झाले माझी. आता मला एवढी भूक लागली नाही तर बसून. आज पौर्णिमा आहे. हो ग सम्मू. मग काय तुला म्हणायचं सायरामने डुकराचं नाव पण नाही घ्यायचं का? पौर्णिमा आहे तर. नाव घेतल्याने काय होत नाही. आमच्याकडे मशीन आहे. कसली कसली बालू मशीन आहे? तुमच्याकडे मोर खूप आहेत. वाव, मस्तच, खूपच सुंदर. मोराची अंडी तिथं कोंबडीच्या अंड्यांबरोबर ठेवली ना, तर छान मस्त मोर त्या पिल्लांना सांभाळतो, कोंबडीची पिल्ल म्हणून. खूपच भेटतात ना, छानच, एकदम मस्त.
सुंदर सुंदर वो हसीना बडे सुंदर सुंदर. तुम्ही अंडी खाल्लेत का मोरांची? मोराची शेती नसती होत ग. मोर पाळायला परमिशन नाही समू. माझ्याकडं मोरपीस मोळी बांधून ठेवलेली आहे. वा वा, क्या बात आहे. खूपच छान मग. आणि आम्ही इकडे 10 रुपयाला एक मोराचं पीस घेतो माय संतोष. आम्ही एक मोराचा पीस 10 रुपयाला घेतो आणि तुमच्याकडं मोळी भरून आहे. समू, आणायचं की विकायला 10 रुपयाला एक मोराचं पीस? संतोष कोण मोळी बांधून आणायची, इकडं 10 रुपयाला एक विकायचं. संतोष कोण 10 रुपयाला एक मोळी घ्यायची. चला बिझनेस करूया. एक खाल्लं चुकून. वेगळं नाही लागणार, सेमच लागणार. अंडी अंडीच असतात. मग ती कसली असू दे, डकची असू दे, मोराची असू दे, चिमणीची असू दे, कावळ्याची असू दे. आल्यावर मोळी घेऊन जा. 10 रुपयाला एक मोळी. आम्ही 10 रुपयाला एक पंख विकणार आणि तुमच्याकडून एक मोळी 10 रुपयाला घेणार. तरच बिझनेसमध्ये आम्ही सक्सेस होणार. समूह आणि मी बिझनेस करणार. मोरपंख मोरपंख विकणार. जसं तिकडं कुंभमेळ्यामध्ये दातून विकलं ना लोकांनी, तसं आम्ही पण मोराच्या पिसाचा बिझनेस करणार आता. झटका मशीन, त्याला एक तार आहे, त्याच्या जवळ गेलं की काय उताना पडत. मी कोल्हा पण घाललाय चुकून. अरे देवा, सगळं चुकूनच करता तुम्ही. साईराम. काय रे देवा, तुम्ही सगळं चुकून करताय. चहा मात्र ठरवून प्या. चहा मात्र ठरवून प्या, तो चुकून पिऊ नका. लय बोर झालं मला. खूप दिवस झाले मी कंटिन्यू रोडवर नाही, त्याच्यामुळे मला होतं लय बोर झालं. सगळे गेले कुठं काय माहिती. टिकाव. खरंच बाबा, खरंच खाल्लंय. कोल्हा पण चुकून खाल्लाय. बरं बाबा, आम्हाला काय, तुम्ही हा म्हटलं का आम्ही हो म्हणणार.
खाल्लाय तर तू काय पोटात राहिलाय का? तो गेला कधी दुसऱ्या दिवशी कोला जिद्दी होता. चला, मी आता लाईव्ह बंद करते. याचं चार्जिंग संपलेलं आहे. पूर्ण मोबाईल बंद होऊन जाण्यापेक्षा आता लाईव्हच बंद करून टाकते मी. चला, बाय बाय. भेटू नंतर दुपारनंतर लाईव्हला. सुपर मोमोवर येईल लाईव्ह. माझे चुलते शिकारी होते. त्यांचं लाडकं होतं. अरे बापरे, तुम्ही लाडकं होते चुलत्याचं. मस्तच की मग. काय मुंग्या चढतात अंगावर, एवढ्या चावतात ना मुंग्या. अरे देवा. रोडवर काम काही सोपं नाही. मी खात नाही. चला, आता लाईव्ह बंद करते. बाय बाय गाईज, परत भेटूया दुपारनंतर. सुपर ममला लाईव्हला येईल. तोपर्यंत काळजी घ्या. बंद करते लाईव्ह.